Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खालापूर तालुक्यात जलसंधारण प्रकल्पांचे भव्य भूमिपूजन. आजचा दिवस raigad जिल्ह्यात ऐतिहासिक ठरणारा आहे. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खालापूर तालुक्यात तब्बल सोळा कोटी रुपये खर्चून जलसंधारण प्रकल्पांचा शुभारंभ करण्यात आला आहे. रविवार नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते हा महत्त्वाचा सोहळा पार पडला. राज्य सरकारच्या राज्य सरोवर संवर्धन योजना अंतर्गत raigad जिल्ह्यातील खानाव, खरिवली, गोहे, गोरठण, होराळे, परखंदे, वावोशी आणि वडवळ या गावांमध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. सदर प्रकल्पामुळे या गावांमध्ये जलसाठा सुधारला जाईल आणि पर्यावरण स्थळांचे पुनरुज्जीवन होईल. स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांसाठी हा प्रकल्प एक दिलासा ठरणारा आहे. गावांचा समृद्ध वारसा आणि पर्यावरणाचे संवर्धन यातून साध्य होणार आहे आणि खालापूर तालुक्याची ओळख नव्यानं निर्माण होईल. या कार्यक्रमाला शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यामुळे जिल्ह्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. खालापूर तालुका जलसंधारण प्रकल्पांचा यशस्वी शुभारंभ, महाराष्ट्राच्या प्रगतीत नवा अध्याय. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, खालापूर.
जन्मदिनानिमित्ताने आप आपण आज खालापूर तालुक्यातील आठ ते नऊ तलावाचं सुशोभीकरणाच्या कामाचे उद्घाटन केले. काय सांगाल, कसा प्रतिसाद होता, त्या मागचं काय उद्दिष्ट होते?
आज संपूर्ण खालापूर तालुक्यातील तलावांचं सुशोभीकरण करण्यासाठी राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ सोळा ते अठरा कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेण्यात आलेला होता. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आणि आज म्हणून संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये या तलावांचं भूमिपूजन होत असताना आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये करण्यात आलेलं होतं. आज जवळजवळ हे आठवा तलाव आहे. या तलावाचं आज या ठिकाणी भूमिपूजन करण्यात येत आहे. या वडवल गावातील या तलावाचं सुशोभीकरण करण्यासंदर्भात या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच वडवल गावातील वाघजाई मातेच्या चरणी माझ्या सगळ्या ग्रामस्थांनी जो नवस या ठिकाणी या ग्रामस्थांनी या मतदारसंघाचा पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार व्हावा या दृष्टीने सुद्धा या ग्रामस्थांनी नवस केलेला होता. तो सुद्धा वाघजाई मातेच्या चरणी आम्ही त्या ठिकाणी सगळे नतमस्तक होऊन देवीची आईची त्या ठिकाणी ओटी भरून तो नवस आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी आज केलेला आहे. त्यानंतर आज वडवल ग्रामपंचायतीचे सरपंच यांचासुद्धा आज वाढदिवस आहे, याचेसुद्धा औचित्य साधून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज या ठिकाणी सुंदर असं या तलावासंदर्भात नव्याने याचं खोलीकरण होऊन नव्याने याचं सुशोभीकरण होऊन या ठिकाणी हा तलाव बांधण्यात येणार आहे. या तलावाच्या माध्यमातून गणपती घाट असेल, सुशोभीकरण असेल, तसेच या परिसराची पाण्याचा प्रश्न जरी असेल तर या प्रश्नासंदर्भात हा तलाव ग्रामस्थांसाठी हे काम अतिशय चांगलं होईल. आणि या संदर्भात संपूर्ण खालापूर तालुक्यातील जवळजवळ अकरा तलावांचं आज भूमिपूजन लोक त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लवकरच हे काम पूर्ण करून याचा लोकार्पण सोहळा संपन्न होईल.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.